रामकृष्ण हरी माऊली, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. रक्षाबंधन आहे आज, त्याच्यामुळे प्रत्येक भावाला आणि बहिणीला माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. मी सकाळी सकाळी पटकन उरकलं आणि निघाले. बघते तर काय, रस्ता गजबजला होता. खूप मुली आपल्या माहेरी आल्या होत्या, निघाल्याही होत्या. ट्रेनला तर इतकी अफाट गर्दी होती ना, बघूनच म्हटलं अरे बापरे, रक्षाबंधन खूप जोरदार आहे. असाच गोडवा प्रत्येकाच्या घरी राहो. प्रत्येक भावाने आणि बहिणीने एकत्र येवो रक्षाबंधनला, कारण की भाऊबीज झालं, रक्षाबंधन झालं, हेच सण असे असतात की एकत्र भाऊ बहीण भेटतात, बरोबर ना? तर मग काय, चला ट्रेनचं तिकीट काढलं आणि निघाले. मी तर ट्रेनचं तिकीटही जपून ठेवलं होतं की ह्याचासुद्धा पैसा त्याच्याकडनं वसूल करायचा. आणि ट्रेन आली, आम्ही निघालो. आतमध्ये इतकी गर्दी होती, माझ्यासारख्या भरपूर बहिणी आपल्या भावाला भेटायला निघाल्या होत्या सकाळीच. मला तर वाटलं होतं मीच निघाले की काही सकाळी, पण असं नाही आहे. खूप बहिणी आणि भाऊ आपल्या बहिणींसाठी निघाले होते. त्याच्या घरी पोचले, बेल वाजवली, बघते तर काय, माझा भाचा दरवाजातच उभा होता. आत्तू आली, आत्तू आली म्हणून मोठमोठ्याने ओरडायला लागला. त्याने लगेच गेल्या गेल्या आत्तू माझ्याकडं हे खेळणं आहे, आत्तू माझ्याकडे ते खेळणं आहे, नुसती चाव चाव चालू होती त्याच्याकडे. माझ्या मुलंही त्याच्याबरोबर खेळायला लागली, पण माझा भाऊ बघा, तोही बारीक झाला आणि त्या मुलांमध्ये खेळायला लागला. मामाचं घर कशाला म्हणतात, ह्याच्यासाठी तर मामाचं घर लागतं. भाऊजाईने त्यांना नाश्ता आणला, नाश्ता करून घ्या. ती म्हणत होती मला खेळायला घ्या. भाऊ म्हटला उठ इथून. मग काय, सगळा कार्यक्रम झाल्याच्या नंतर रक्षाबंधन साजरा केला. माझा भाचा बघा कसा बसलाय, त्याला मिठाई खायची होती. सगळा कार्यक्रम झाल्याच्या नंतर मामाने नाश्ता आणला, पोरांनी नाश्ता वगैरे केला. मग काय, माझा भाचा बघा कसा ओरडून मला सांगतोय,
जायचं नाही, तू तू इकडेच थांबायचं, मामाला घेऊन यायचं इकडं आणि तू तू
अरे पण मी रक्षाबंधनला आले ना, मला जायचंय ना घरी माझ्या.
अरे तू नाही जायचं.
अरे पण जायचंय ना मला.
अरे संडे आज, उद्या उद्या जायचं.
ओके ओके, मग मी थांबू?
हो.
बरं, मग आपण खाली रोडला गेल्यावर मला खाऊ घेशील का?
हो.
नक्की?
हो, नक्की नक्की.
मामांना बोलवायचं?
हो.
मामांना बोलव. मामा तुम्ही पण या.
मामा तुम्ही पण या.
आम्ही घरी गेलो ना, तो इतका खुश असतो की त्याला असं वाटतं की आत्तू आली तर तिने रिटर्न जाऊ नये, पण लहान आहे, त्याला काही समजत नाही. भाऊजाईने एका साईडला पावभाजीचा बेत केला होता, तिने पटकन सुरुवात केली, कारण मला थांबाय थांबता येत नव्हतं, कारण मुलांचा क्लास असल्यामुळे. तिने म्हटली ताई टेस्ट करून बघा कसं झालं आहे. मग काय, मी टेस्ट कसली करते, डायरेक्ट खायलाच बसले आणि चांगला ताव मारला, कारण माहेर आयतं खायलाच असतं ना. मग म्हटलं चल रे काहीतरी गोड होऊ दे, म्हणून भावाने फालुदा आणला, दबाके हाणला असा.